या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बोला अंबाबाईचा उदो उदो. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर देवीचं एक खूप सुंदर असं भजन गाऊन दाखवणार आहे. आशा करते तुम्हाला हे भजन नक्की आवडेल. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. भजनाचे बोल पुढीलप्रमाणे आहेत. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. आता हेच भजन आपण चाल लावून गाऊयात. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पिवळी साडी हिरवी चोळी अंगी लेऊनी, सौभाग्याचे सर्व साज गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हिरवा चुडा हाती भांगी लाल सिंदूर, जय भवानी तुळजापूरची दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. 18 हाती नाना शस्त्रे पायी पैंजण, कंबरेला कंबरपट्टा शोभतो छान, वनीगडाची सप्तशृंगी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. मुखी तांबूल भाळी मळवट भरुनी, शिरावर मुकुट ल्याली विश्वाची जननी. माहूरगडची रेणुका माता दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. सरी ठुशी मोहन माळ गळा घालूनी, नाकामध्ये शोभून दिसते पाचूची नथनी. जोगाईची जोगेश्वरी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पाठी वळुनी दारामधुनी माय माऊली, भक्तांचे रक्षण करण्या आली अष्टभुजाधारिणी. कुलस्वामिनी देवी आई दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसले कोण आली ग. मंडळी, हे भजन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.